रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीत खते निर्मिती करणाऱ्या ट्रान्सवर्ड फर्टिकेम कारखान्यात उंचावर पत्र्याचं काम सुरू असताना सेफ्टी बेल्ट लावूनही पत्रे दुरुस्त करत असताना सेफ्टी बेल्ट लावलेली रस्सी मध्येच तुटल्यानं एका कामगाराचा पत्र्यावर पडून जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं कामगार वर्गात एकच खळबळ उडाली आहे. यामुळे परिसरातील वातावरण देखील पूर्णपणे भयभीत झालंय. याबाबतची सविस्तर माहिती अशी की शुक्रवार दिनांक 14 जून रोजी दुपारच्या दरम्यान कारखान्यात सेफ्टी बेल्ट लावून पत्रे बसवण्याचं काम सुरू होतं. सेफ्टी बेल्टला लावलेली रस्सी ही मध्येच तुटल्यानं संकेत सेफ्टी बेल्टसह खाली पडला. संकेत अचानक सिमेंट कॉन्क्रीटवर पडल्यानं त्याच्या डोक्याला, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली. या घटनेची माहिती रोहा पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. सदर तरुणाला रोह्यातील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान येथील डॉक्टरांनी संकेतला मृत घोषित केलंय. संकेत संजय पाटील, वय वर्ष 26, राहणार आंबेघर, नागोठणे असं मृत तरुणाचं नाव असून संकेतच्या अचानक जाण्यानं त्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यामुळे आंबेघर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटनास्थळी रोहा पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहकारी वर्ग अधिक तपास करतायत.